आज लहुजी शक्ती सेनाद्वारे संविधान अंमल न्याय यात्रेची सकाळपासून जगप्रसिद्ध लोणार सरोवर पासून सुरुवात झालेली आहे. सकाळपासून निघालेली अंमल यात्रा बुलढाणा शहराच्या दिशेने या ठिकाणी मार्गक्रमण करते आहे. चिखली शहरामध्ये या संविधान अंमल न्याय यात्रेचं आगमन झालेलं आहे. या संविधान अंमल न्याय यात्रेच्या नियोजित कार्यक्रमामध्ये चिखली शहरातील प्रमुख मार्गावरून ही रॅली मार्गक्रमण करणार होती. त्याचबरोबर सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला आपण माल्यार्पण वंदन करणार होतो. मात्र या ठिकाणी या शहरातील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व सामाजिक सार्वजनिक जीवनामध्ये ज्यांनी उत्तुंग असं भरारी घेऊन या नगरीचे नगराध्यक्ष राहिलेले आदरणीय भाऊसाहेबजी लाहोटी यांच्या जाण्यामुळं या चिखलीकरावर, या सर्व पंचक्रोशीवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आणि म्हणून या दुःखाच्या डोंगरामध्ये आमचा लहुजी शक्ती सेना परिवार आणि संविधान अंमल न्याय यात्रा संपूर्णपणे आपल्या संपूर्ण कार्यकर्त्यांसह, पदाधिकाऱ्यांसह, या यात्रेकरूंसह आम्ही या ठिकाणी भाऊसाहेब लाहोटी यांना दोन मिनिटाची सामूहिक श्रद्धांजली देतोय. आणि हा कार्यक्रम या ठिकाणी या शहरातला सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना जे माल्यार्पण करणार होतो ते सुद्धा आपण या ठिकाणी थांबवतोय आणि लगे लगेच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेनं आपण प्रस्थान करतोय. एक मिनिटासाठी सर्वांनी आपापल्या जागेवर मौन बाळगून शांतता हे करायचे. हे झाल्याच्या नंतर फक्त संविधानाचा एक गजर आपण करूया आणि लगेचच आपल्याला नियोजित मार्गाने म्हणजे याच मार्गावरनं बुलढाण्याच्या दिशेनं जायचं आहे. सन्माननीय भाऊसाहेब लाहोटी यांना सामूहिक श्रद्धांजलीसाठी सावधान. ओम शांती शांती शांती. विश्व. फक्त अशा जागेवर उभे राहा, दोन हाताला फक्त एकच घोषणा द्यायची आणि निघायचं. भारतीय राज्य घटनेचा, भारतीय राज्य घटनेचा, अरे जिंदाबाद जिंदाबाद, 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 जिंदाबाद जिंदाबाद. जो हमसे टकराएगा, जो हमसे टकराएगा, एक एकच एकच वस्त्र. छत्रपती शिवाजी महाराज की, महाराणा प्रताप की, अहिल्याबाई होळकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सर्व बहुजन महापुरुषांचा, सर्व संत महात्म्याच्या विचारांचा. धन्यवाद.